नमस्कार. आता आपण करत आहोत शक्तिमुद्रा. करंगळीचं बोट आणि अनामिका आणि अंगठा ही तीन बोटं, हे हरणासारखं, हरणाची कानं म्हणतो ना आपण, गाईची कानं वगैरे, अशा पद्धतीने दोन बोटं ठेवून, दोन बोटं सरळ, तीन बोटं जोडलेली, ह्याला शक्तिमुद्रा. ही शक्तिमुद्रा कधी, ही तुम्हाला बघा कधी कधी अचानक जुलाब सुरू होतात किंवा कधी कधी ताप येतो आणि त्याच्यानंतर इतकं अशक्त होतं की आपल्याला उठायची ताकद नाही, गळल्यासारखं पूर्ण शरीर होतं. कधी कधी तर काही जुलाब बिलाब काही नाही झालेलं आहे, पण शरीर अचानक शक्तिहीन होतं. त्यावेळेला ह्या मुद्रेचा फायदा होतो. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही इतर वेळेला ती करू शकत नाही. तुम्ही इतर वेळेलाही रोजही त्याचा उपाय करू शकता. पण ज्या वेळेला तुम्हाला खूप गरज आहे, खूप अशक्तपणा आलेला आहे, उलट्या करून किंवा जुलाबाला जाऊन किंवा तापामुळे खूप अशक्तपणा आला आहे, नक्की आठवण करून ही शक्तिमुद्रा करा. लक्षात ठेवून. आता त्याच्या पुढची आहे ही बघा, ह्या करंगळी उघडी आहे, अनामिका आणि मध्य म्हणजे आकाश मुद्रा, तीन बोटं सरळ आहेत. आता हे तुमचे गाईचं वास म्हणतात ना तसं, वासराचं तसं, तशा पद्धतीचं होणार. हां, तर ह्या मुद्रेला खूप अपान मुद्रा, ह्याला खूप फायदे कसे कोणाला होतं, लहानपणापासून ज्यांनी फक्त शरीरामध्ये औषधाचा नुसता साठा गेलेला आहे आणि आता त्या औषधाचा उपयोगही होत नाही, कारण एका लिमिटनंतर औषधाचे किती वाढवणार, त्याचे डोजेस वाढवणं किंवा त्याचा एक एक क्वांटिटी वाढवत जाणार, तर एका लिमिटनंतर त्या औषधांचा आपल्या शरीराला उपाय व्हायचाच बंद होतो. तर आणि थोडंसं ते केमिकल असल्यामुळे ते विजातीय तत्व असल्यासारखं आपल्या शरीराला बाधक ठरत जातं. म्हणजे खूप लोकं लहानपणापासून जरा काय झालं की सेरिडॉन घे, ॲस्प्रो घे, हे घे, ते घे, म्हणजे पुढे पुढे त्या गोळ्यांचा उपाय होणं शरीराला बंद होतं. त्यावेळेला म्हणजे तुमच्या आणि विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, काही वेळेला अन्नातून सुद्धा तुम्हाला विजातीय तत्व पोटामध्ये म्हणजे अन्न खराब झालं किंवा कोणी तुम्हाला अन्नामधून काही विषबाधा केली, आणि तुम्हाला फील होतं की नाही, हे मला काहीतरी विचित्र आहे, त्यावेळेला ही अपान मुद्रा करा आणि सातत्याने करा खूप दिवस. त्याचा पूर्णपणे शरीरातनं तो जो प्रभाव आहे, तो जो निगेटिव्ह शरीरामध्ये विजातीय तत्व बसलेले आहेत ते पूर्ण निघून जाऊपर्यंत, त्याचा पूर्ण निचरा होऊपर्यंत तुम्हाला आतून फील होईल की मी आता बरोबर मला होत आहे आणि तुम्हाला जे काही खाताय ते व्यवस्थित पचन वगैरे होऊ लागतं. त्यावेळेला ही अपान मुद्रा सातत्याने जास्त दिवस सलगतेने करा. ही झाली अपान मुद्रा. आता अचानक तुम्हाला अटॅक वगैरे आला तुमच्या आजूबाजूला कोणाला, तर ही अपान वायू मुद्रा, ही अपान मुद्रा, ह्याच्यामध्ये वायू मुद्रा लावली, फक्त तुमची करंगळी उघडी असणार आहे. ह्या दोन अनामिका आणि आकाश मुद्रा एकमेकांना लागलेल्या आणि वायू मुद्रा तुमच्या अंगठ्याच्या खाली लागलेली आहे. ह्या पद्धतीने बसणार, त्याला अपान वायू मुद्रा म्हणतात. तातडीने हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत ही मुद्रा जर त्या माणसाची केली, ज्या व्यक्तीला त्रास होतो आहे, तर ही खूप उपयोगाला पडणारी आहे. फक्त तुम्हाला ह्या गोष्टीची किंवा ज्यांना लक्षात आलेलं आहे की ज्यांचा हार्ट वीक आहे, हार्टामध्ये ब्लॉकेज आहे, त्यांनी अपान वायू मुद्रा जरूर करावी, की जेणेकरून तुम्ही तुमची जे काही औषधं चालू आहे, तुमचं जे काही कोर्स चालू आहे तो चालू ठेवून त्यासोबत ही अपान वायू मुद्रा. ह्या बघा, मुद्रांचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फायदा तर नक्कीच आहे सालकतेने केला तर, पण नुकसान झिरो आहे. फक्त आकाश मुद्रेच्या बाबतीत तुम्हाला खूप सावधानता बाळगावी लागेल. बाकीच्या मुद्रा एवढ्या सावधानता नाही, पण फायदा पूर्ण. त्यामुळे आता आपल्या ज्या स्वामी अशा मुद्रा अनेको आहेत, दोन बोटांच्या पण शंखमुद्रा वगैरे अशा खूप मुद्रा आहेत, पण ह्या महत्त्वाच्या मुद्रा आम्हाला शिकवल्या जातात, त्या मी त्याच्याशी मी तुम्हाला ओळख करून दिली. त्याची समजून पुन्हा पुन्हा ऐकून त्याची तुमच्या शरीराला कुठल्या मुद्रेची जास्त गरज आहे हे समजून घेऊन तुम्ही त्या मुद्रा करा. आपण माझं ऐकता ह्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे.